नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीचा वापर हा आपण घरात करतो, हॉटेलमध्ये करतो, लग्न समारंभ आणि इतर कार्यक्रमात जेवण बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात होत असल्यानं कोथिंबीरीला वर्षभर चांगली मागणी असते. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया कोथिंबीरीच्या लागवडीविषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीची लागवड ही तीनही हंगामामध्ये केली जाते. खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये आपण कोथिंबीरीची लागवड करत असतो. उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीचे उत्पन्न कमी निघत असलं तरी मागणी प्रचंड असल्यानं बाजारात चांगला भाव मिळतो. त्यामुळं बरेच शेतकरी उन्हाळ्यात देखील कोथिंबीर लागवड करत असतात. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीच्या लागवडीसाठी मध्यम कसदार आणि मध्यम खोलीची जमीन योग्य असते. परंतु जमिनीत सेंद्रिय खतं जास्त प्रमाणात असतील तर हलक्या किंवा भारी कसदार असलेल्या जमिनीत देखील कोथिंबीर लागवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीची लागवड ही कोणत्याही हवामानात करू शकता, परंतु अति पाऊस, अति ऊन असेल तर कोथिंबीरीची वाढ हवी तशी होत नाही. त्यामुळं आपण उन्हाळ्यात कोथिंबीरीची वाढ कमी असते, पण मागणी जास्त असल्यानं बाजारात भाव चांगला असतो. त्यामुळं पाण्याची उपलब्धता असेल तर उन्हाळ्यात देखील आपण कोथिंबीर लागवड करू शकता आणि जास्त नफा मिळवू शकता. एकरी 2 ते 2.5 लाख रुपयापर्यंत कमीत कमी नफा आपण कोथिंबीर लागवडीपासून मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीची लागवड करण्याआधी जमीन नांगरून कुळवून चांगली भुसभुशीत करून घ्यावी. जमिनीत एकरी 6 ते 8 टन चांगलं कुजलेलं शेणखत घालायचं आहे. त्यानंतर 3 बाय 2 मीटर आकाराचे सपाट वाफे तयार करायचे आहेत. आपण ह्या वाफ्यात बी फेकून लागवड करू शकता. बी फेकून लागवड करताना बी सारखे पडेल याची काळजी आपण घेतली पाहिजे. बी फेकून लागवड करायची नसेल तर वाफ्यामध्ये 15 सेंटीमीटर अंतरावर खुरप्याने ओळी पाडून त्यात बी पेरू शकता. उन्हाळ्यात कोथिंबीर लागवड करायची असेल तर पेरणी आधीच वाफे भिजवा आणि मग वापसा आल्यानंतर त्यात बी फेकून किंवा ओळी पाडून त्यात बी टाकून पेरणी करावी. कोथिंबीर लागवडीसाठी एकरी 25 ते 35 किलो बियाणं आपल्याला लागतं. लागवडीआधी धन हळूवार रगडून घ्यावेत, फोडून घ्यावेत, त्यातील बी वेगळे करावे. त्याचबरोबर पेरणीपूर्वी धन्याचे बी भिजवून मग गोणपाटात गुंडाळून ठेवावे. त्यामुळं उगवण 8 ते 10 दिवसात होते. कोथिंबीरीच्या उत्पादनात वाढ होते, त्याचसोबत काढणी देखील लवकर होते. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीच्या सुधारित जाती जर पाहिल्या तर V1, V2, को 1, D 92, D 94, J 214, K 45, Coimbatore 1, Coimbatore 2, लांब CS 2, लांब CS 4, स्थानिक वाण, जळगाव धना, वाई धना या कोथिंबीरच्या सुधारित जाती आहेत. लागवडीसाठी आपण याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाला खत आणि पाणी व्यवस्थापन गरजेचं असतं. योग्य पाणी व्यवस्थापन, योग्य खत व्यवस्थापन असेल तर आपण भरपूर उत्पन्न काढू शकतो. कोथिंबीर लागवडीआधी जमिनीत आपल्याला एकरी 6 ते 8 टन चांगलं कुजलेलं शेणखत घालायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकरी 20 किलो DAP हे खत लागवडीबरोबर पेरायचं आहे. त्याचबरोबर वाढीच्या अवस्थेमध्ये आपण NPK विद्राव्य खत 19 19 19 80 ग्राम अधिक मायक्रोला 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर आपण यामध्ये साफ हे बुरशीनाशक 30 ग्रॅम मिक्स करून फवारणी करू शकता. याच्या फवारणीच्या नंतर आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळेल. एकतर वाढ चांगली होईल, आपल्या कोथिंबीरीला चकाकी येईल, भरपूर फुटवा सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. किंवा शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर उगवणीनंतर 20 ते 25 दिवसांनी आपण 100 लिटर पाण्यामध्ये 250 ग्रॅम युरिया मिसळून 2 फवारण्या आपण करू शकता, ज्यामुळं कोथिंबीरीची वाढसुद्धा चांगली दिसते आणि हिरवटपणा हा भरपूर दिसू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण कोथिंबीर पिकाला झिंकचा जर वापर केला तर आपली कोथिंबीर ही खूप हिरवीगार दिसू लागते आणि बाजारामध्ये आपल्याला इतर कोथिंबीरीपेक्षा जास्त भाव मिळू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाला नियमित पाणी गरजेचं असतं. उन्हाळ्यामध्ये दर 5 दिवसांनी तर हिवाळ्यामध्ये 8 ते 10 दिवसांनी पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर इतर पिकांप्रमाणे कोथिंबीर पिकावर सुद्धा कीड आणि रोगाचा अटॅक होत असतो. कोथिंबीर पिकावर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. कधीकधी मर, भुरी या रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतो. अशावेळी शिफारशीनुसार भुरी रोगासाठी भुरी प्रतिबंधक वापरू शकता. त्यामध्ये आपण पाण्यात विरघळणारं गंधक या ठिकाणी वापर करू शकता. 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, काढणी आणि उत्पादन जर पाहिलं तर पेरणीनंतर 35 ते 40 दिवसांनी कोथिंबीर 15 ते 20 सेंटीमीटर उंचीची होत असते. त्यावेळी ती उपटून कापून काढणी करावी. पेरणीच्या 2 महिन्यानंतर कोथिंबीरला फुले यायला लागतात, तर त्यामुळं त्याआधीच काढणी करणं महत्त्वाचं असतं. शेतकरी मित्रांनो, पावसाळी आणि हिवाळी हंगामात हिरव्या कोथिंबीरीचं एकरी 15 ते 18 टन उत्पादन मिळतं, तर उन्हाळी हंगामात हेच उत्पादन 8 ते 10 टन मिळतं. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीचं उत्पन्न हे आपल्याला इतर पिकांपेक्षा कमी कालावधीमध्ये जास्त पैसा करून देणार आहे. 40 दिवसामध्ये म्हणजेच महिना ते सव्वा महिन्याच्या दरम्यान आपल्याला हे पीक बाजारामध्ये पाठवता येतं आणि त्याच्यापासून चांगला आपल्याला नफासुद्धा मिळतो. आपण एकरी या 40 दिवसाच्या कालावधीमध्ये भाव जर चांगला सापडला तर 1 ते 2 लाखाच्या आसपास उत्पन्न आपण काढू शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. आपल्याला काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.